Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. घानवडच्या माजी उपसरपंच खून प्रकरणी नवा ट्विस्ट समोर आलाय. खून प्रकरणातील महत्त्वपूर्ण धागेदोरे अखेर पोलिसांच्या हाती लागलेत. खून प्रकरणातील गार्डीतील एका संशयिताला स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने ताब्यात घेतलंय. या संशयिताकडून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने कसून तपास सुरू केलाय. त्यामुळे गार्डी खून प्रकरणाचा लवकरच छडा लागण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. माजी उपसरपंचाच्या खून प्रकरणात 2 ते 3 हल्लेखोर असल्याचा अंदाज देखील व्यक्त केला जातोय. विट्यातील सोनार सिद्ध ज्वेलर्सचे मालक, पोल्ट्री व्यावसायिक आणि घानवडचे माजी उपसरपंच बापूराव देवाप्पा चव्हाण यांचा गार्डी परिसरातील नेवरी रस्त्यावर मानेवर वार करून खून झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला. या खून प्रकारानंतर हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पलायन केले. घटनास्थळी किंवा आसपासच्या परिसरात सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध नसल्याने या गुन्हेगारांना पकडण्यासाठी पोलिसांसमोर मोठे आव्हान निर्माण झाले. यानंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली पोलिसांकडून टाईट यंत्रणा लावून गार्डी खून प्रकरणातील आरोपींना पकडण्यासाठी पोलीस उपअधीक्षक विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्यामार्फत पथके नेमून गुन्हेगारांना तातडीने शोधण्याचे आदेश दिले. तर दुसरीकडे अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची पथके नेमून या खून प्रकाराचा तपास करण्यासाठी टाईट यंत्रणा उभी केली. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने रात्रीचा दिवस करून या आरोपींची शोध मोहीम सुरू केली. या खून प्रकरणी पोलिसांना मोठे आव्हान असताना सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या हाती महत्वाचे धागेदोरे लागले असून गार्डी येथील एका संशयिताला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ताब्यात घेऊन कसून तपास सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. त्यानुसार बापूराव चव्हाण यांच्यावर झालेल्या हल्ल्यात 3 गुन्हेगारांचा समावेश असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला खून प्रकरणात महत्वाचे धागेदोरे लागले असून लवकरच या खून प्रकरणाचा छडा लागण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यानुसार या खून प्रकरणातील आरोपींना शोधण्यासाठी स्थानिक अन्वेषण विभाग सांगली आणि विटा पोलिसांची पथके ताकदीने गतिमान झाली आहेत. या खून प्रकरणातील आरोपी हे साधारण 22 ते 25 वयोगटातील असल्याचा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे माजी उपसरपंच बापूराव चव्हाण यांचा खून नेमका कोणत्या कारणामुळे झाला याबाबत अनेक चर्चांना उधाण आले आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.